Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
दक्षिण मुंबईची उमेदवारी ठरलेली आहे. भायखळाचे आमदार yamini jadhav यांना ही उमेदवारी महायुतीकडनं देण्यात आलेली आहे. yashwant jadhav आपल्या सोबत आहेत. सर, काय म्हणणार की एक खूप प्रतिष्ठेची सीट आहे दक्षिण मुंबई आणि इतकीच मोठी जबाबदारी जर आपल्यावर आली असेल असंच म्हणावं लागेल उमेदवारी मिळाल्यानंतर. पण 18 दिवस शिल्लक आहेत, 20 मेला इलेक्शन आहे, पूर्ण ग्राउंड कसं कव्हर करता येईल? समोर 2 टाइम सिटिंग खासदार आहे.
आनंद निश्चित आहे, आनंद वाटतोय आणि मुळात आनंद जास्त याच्यासाठी वाटतोय की आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज देश पुढे चाललेला आहे आणि त्याचप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये शासनकर्ते म्हणून असलेलं युती सरकार की ज्या सरकारचे मुख्य आज मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, तसेच महायुतीचे नेते आदरणीय राजसाहेब ठाकरे, आदरणीय रामदासजी आठवले या सगळ्यांच्या मार्गदर्शनानं, यांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये काम करत असताना त्यांनी आमचा विचार केला आणि उमेदवारी ही एका महिलेला दिली, त्याचा जास्तीत जास्त आनंद, तो जास्त आनंद. कारण अनेक जण फक्त महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, महिलांच्या बाबतीमध्ये खूप असं आम्ही काही करतो असं दाखवतात, परंतु ज्यावेळेला खऱ्या अर्थानं वेळ येते त्यावेळेला कोणीही महिलांची बाजू तेवढी ठामपणाने घेत नाही. आज कुठल्या कुठल्या पक्षाने दिली आहे, पण या ठिकाणी महायुती जे महिलांच्या बाबतीमध्ये जे धोरण अवलंबते ते धोरण आज कृतीतून सुद्धा दाखवून दिलं की हो, आम्ही फक्त बोलत नाही आहोत तर आम्ही कृतीतून करून दाखवतो. म्हणून आज या ठिकाणी एक महिला yamini jadhav हिला या ठिकाणी उमेदवारी दिलेली.
जेव्हा काही आपल्याला उमेदवारी मिळते किंवा पद मिळते तर लोकांना असं वाटतं की खूप काही दिलं जात आहे, पण संघर्ष जेव्हा असतो राजकारणात तर आपल्याला असं वाटतं की जे काही आज मिळतंय ते आपल्या संघर्षाचा फळ आहे.
निश्चितपणे संघर्ष कुठे करावा लागत नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष करावा लागतो आणि राजकारणामध्ये तर आम्हीच केलेला तो संघर्ष आहे. गेले 44-45 वर्ष मी या शिवसेनेमध्ये काम करतो आहे. 1979 साली मी सुरुवात केली काम करायला, तेव्हापासून आज मितीपर्यंत करतो आहे. आणि करत असताना संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेलाच आहे, कारण बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलेलंच आहे 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि समाजकारणातून राजकारणातून लोकांना हवं असलेलं देणं, त्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. आणि संघर्ष आम्ही वारंवार केलाय आणि त्यातूनच आजपर्यंत इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. त्यामुळे संघर्ष हा आमच्या पाचवीला पुजलेलाच आहे आणि तो नेहमी चालत राहणार. आणि संघर्षाचं जे फळ आहे असं माझं पूर्णपणे मला स्वतःला वाटतं.
पूर्ण देशात विपक्षासाठी हा एक आपण म्हणू शकतो मुद्दा आहे की मोदीजी वॉशिंग मशीन किंवा संघर्ष जे इन्क्वायरी आहे त्यामुळे लोक सोडून गेलेले आहेत, त्यांना का उत्तर असेल तुम्हाला?
मला वाटतं हा गैरसमज आहे. इन्क्वायरी आहेत किंवा काय आहेत हे सगळं मला बोलणारे बोलतात, त्यांना समाधान मिळतं आणि त्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत, विकासावर बोलण्याचे मुद्दे नाही आहेत, त्यांच्याकडे अजिबात मुद्देच नसल्यामुळं हे नको ते मुद्दे ते काढतायत. त्यामुळे मला वाटत नाही या मुद्द्यांवर त्यांचं तथ्य आहे. जनता त्यांना दाखवून देईल काय खरं आहे आणि काय खोटं आहे ते.
सहकारी आपले गजानन कीर्तिकर आहेत, त्यांचा ही आजही असं म्हणणं आहे की अमोल कीर्तीकर जे कारवाई किंवा ईडीचा गैरवापर केला जातो आणि त्याचा परिणाम निवडणुकीत होईल असं दिसतंय. तुम्हाला असं वाटतंय की एजन्सीज गैरवापर राजकारणमध्ये आजकाल केला जातोय?
मला वाटतं गजानन कीर्तिकर साहेबांनी जे वक्तव्य केलंय ते वक्तव्य मी ऐकलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर त्या भाष्य करणं हे मला योग्य वाटत नाही. मी ज्यावेळी ते ऐकेन आणि निश्चितपणे त्यानंतर त्यावर भाष्य करेन.
कशी तयारी असेल? arvind sawant 2 टर्म सिटिंग खासदार तुमच्या समोर आहे, आव्हान आहे, कसं काय बोलतो? 18 दिवस शिल्लक आहे.
मी सांगितलं ना, 45 वर्ष आम्ही शिवसेनेत काम केलंय की आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून राहिलो ना गेले 25 वर्ष आणि निवडून येऊन राहिलोय. त्यामुळे आम्हाला माहिती आहे कसं काम करायचं, कसं नाही काम करायचं, लोकांना कसा आनंद मिळवून द्यायचा हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आम्ही त्या पद्धतीने काम करू एवढंच आम्हाला सांगायचं आहे.
महायुतीमध्ये पण 2-3 उमेदवार होते, खूप काही त्यांनी मीटिंग्स घेतली, त्यांचे प्रयत्न होते आणि आपण म्हणू शकतो की उमेदवारीसाठी, तर त्यांनाही सोबत घ्यावं लागेल येत्या 2-3 दिवसात.
महायुतीमध्ये अनेक मातब्बर आहेत की जे उमेदवार म्हणून या ठिकाणी इच्छुक होते आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं उमेदवारी कोणालाही मिळू दे, सगळ्यांनी एकदम मजबूतीनं काम करायचं. त्यामुळे अशी कोणाची नाराजी आहे असं मला वाटत नाही, नाराजी होणार नाही, कारण आम्ही पहिल्यांदा ठरवलं कोणालाही मिळू दे, कोणालाही मिळाली. मंगलप्रभात लोढा आहेत, नार्वेकर आहेत, मिलिंद देवराजी होते, बाळा नांदगावकर होते, म्हणजे सगळे जण होते. नंतर बाळा नांदगावकर यांनी जाहीरच केलं, परंतु जे आम्ही सगळे होतो आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं उमेदवारी कोणालाही मिळो, आम्ही सगळ्यांनी एकजुटीनं काम करायचं.
400 पारची टार्गेट NDAने ठेवलेली आहे, तुम्हाला वाटतंय की हे अचिवेबल आहे?
निश्चित सन्माननीय मोदी साहेबांनी जे ठरवलं ते या देशामध्ये झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी जो एक संकल्प सोडलेला आहे की अब की बार 400 पार, पर बारंबार मोदी सरकार हेच लोकांनी बोलतायत. जरी त्यांनी 400 पार बोलले, पण लोक म्हणतात की बारंबार मोदी सरकार. आणि त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे जे त्यांनी बोललेलं ते होणार. आणि आम्हाला एक स्वतःला एक आमचं सुदैव समजतो आणि स्वतःला आम्ही एक नशिबान समजतो की त्यांनी जे 400 मोजलेले 400मध्ये एक म्हणून आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि तो सन्मान आम्हाला त्यांनी देण्याचा या ठिकाणी आम्हाला मान मिळवून दिलेला आहे. त्यामुळे त्यांचा आभार मानताना निश्चितपणे त्या 400मध्ये आम्ही असू असे एक विश्वास आम्हाला आहे.
यशवंत जाधवजी होते, ज्यांचं असं म्हणणं आहे की तयारी सुरू झालेली आहे आणि 400 पारचं जे टार्गेट आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. अनिकेत सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.